आणि स्वतःच पिंडदान करायला आईबापांनी परवानगी दिली. जरा आमच्या शास्त्रातलं काही माहिती नाही, पोरगा आवडला, हे काही नेतागिरी आहे काय, आम्हाला हाच नेता पाहिजे? हे अध्यात्म आहे, संन्यासी आहेत, बायका पोरं नाहीत त्यांना. त्यांना त्यांचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे. त्यांनी त्यांच्या गुरुला शब्द दिलेला आहे विवेकानंदजींनी, मी नाही दिलेला शब्द. ते त्यांना फोन केलेला आहे, त्यांनी त्यांचं म्हणणं मान्य केलंय, मी मध्यस्थी आहे फक्त. उद्या यांनी नाही म्हटलं असतं तर मी थोडंच प्रेशर केलं असतं त्यांना. विवेकानंदजी हा म्हटलेलं आहे शास्त्रीजी की मी ठीक आहे, मी सांभाळतो ती प्रॉपर्टी, मी उत्तराधिकारी होतो. त्यांनी सांगितलं, यांनी मान्य केलंय. हे मी गादीवर बसून, गडाच्या गादीवर बसून बोलतोय, यात काही राजकारण नसतं. म्हणून त्यांचं संन्यास शब्दाचा अर्थ आहे स्वतःचं वर्षश्राद्ध करतात, क्रियाकर्म करतात, शेंडी कापतात आणि मग लाल कपडे घेतात.
इकडे मंगल कार्यालयाचा खर्च माझ्याकडेच आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून मी खर्च करणारा महाराज आहे, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. आणि दुसरं, शास्त्रीजींनी असा आदेश दिला या ठिकाणी की उत्तराधिकारी नियुक्त होणार नाही, याचा मालक मीच आहे. तुम्हाला सोडून जाणारा महाराज मूर्खच राहणार आहे. तुम्ही मूर्ख हो का? तुमच्या या प्रेमाला एवढी ही संपत्ती सोडून, मला सांगा, एवढं हे प्रेम सोडून कसं काही मी जाईन? अजिबात जाणार नाही, लक्षात घ्या. मी तुमच्या या प्रेमाचा कधीच अवमान करणार नाही, लक्षात घ्या. म्हणून काहीतरी डोक्याचे गैरसमज आहेत ते काढून टाका. आज सगळी.